गोंदिया जिल्ह्यातील बत्तीस पैकी अठरा वाळू घाट लिलाव झालेले आहेत. खनिकर्म अधिकारी मारबते यांनी ही माहिती दिली आहे. मात्र अशाच लिलाव झालेल्या वाळू घाटाचे पर्यावरण प्रमाणपत्र न मिळालेल्या किन्ही येथील वाळू घाटातून अवैधरित्या वाळू वाहतूक केली जात आहे आणि याकरिता एका शेतकऱ्याला वेठीस धरले जात आहे. येथील या शेतकऱ्याच्या शेतात वाळू डंप करून ठेवली जात असल्यामुळे तसेच त्यांच्या शेतातूनच वाळूची वाहतूक होत असल्यामुळे किन्ही येथील शेतकरी अनिल चरणदास मेश्राम याला गेल्या एक वर्षापासून आपल्या हक्कातील सात एकर शेतात शेती करू शकत नसल्यामुळे अनिल मेश्राम यांच्या कुटुंबियांवर उपासमार करण्याची वेळ या वाळू माफियांमुळे आली आहे. किन्ही नदीमध्ये गेल्या काही दिवसांपासून साठ ते सत्तर ट्रॅक्टर व टिप्पर दररोज वाळू काढतात. त्याचप्रकारे नदीतून दिवस रात्र अंदाजे तीस टिप्पर पण वाळू काढतात. या वाळूच्या ट्रॅक्टर आणि टिप्परच्या आवाजामुळे या मार्गावरून धूळ उडून प्रदूषण करीत असल्याबाबत तसेच या प्रदूषणाला आळा घालण्याबाबत आणि अवैध वाळूची चोरी तात्काळ थांबविण्याबाबतची तक्रार अनिल चरणदास मेश्राम यांनी गोंदिया जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन केली आहे. तर या तक्रारीवर कोणतीही कार्यवाही न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहकुटुंब धरणे आंदोलनास बसण्याचा इशाराही यावेळी या शेतकऱ्याने दिलाय.
आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या पर्यावरण अनुमती प्राप्त अठरा रेती घाटांना पर्यावरण अनुमती मिळालेली आहे. त्या अनुषंगाने ई ई निविदासुद्धा मंजुरी मिळालेली आहे आणि त्यानुसार आपल्या सध्या स्थितीमध्ये आठ डेपोमध्ये अठरा घाटांना अनुमती आहे. तर या आठ डेपोमध्ये या अठरा रेती घाटातून वाळू जमा होणार आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.